कशा आहात तुम्ही सर्वजण? नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान झालेली आहे. आंघोळ वगैरे झाली, ब्रश वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आजच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये ना रवा उत्तप्पा बनवायचा आहे, त्याची तयारी करून घेतलेली आहे. त्याच्या आधी ना फ्रेश नारळ पाणी आणलेलं आहे ताजं ताजं, तर मी ते नारळ पाणी पिऊन घेते आणि मग रवा उत्तप्पा जो आहे ना तो बनवते. कारण की आमच्या दोघांची पण तब्येत खराब आहे, दादाची पण आणि माझी पण. त्याला पण निघायचं आहे कामावरती, तर मग लगेच नारळ पाणी पिऊन घेते आणि लगेच लागते मी आपला उत्तप्पा बनवायला. उत्तप्पा बनवून घेते आणि आजच्या दिवसाचा व्हिडिओ जो आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी. तब्येत बरी नव्हती म्हणून मला सकाळ सकाळच नारळ पाणी प्यावं लागलं. तर नारळ पाणी खूप टेस्टी होतं. नारळ पाणी पिले आणि 4-5 उत्तप्पे बनवले, दादाला खायला दिले. थोडंसं पीठ शिल्लक होतं, त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड केलं, कारण की भाज्या जास्तीच असल्यामुळं. आणि ते बनवलं, गरमागरम खाल्लं. त्यानंतर दादा निघाला होता कामावर जायला, तर तो आवरत होता. त्याचे केस भरपूर वाढलेले आहेत, तर केस दाट असल्यामुळं जास्त डोकं दुखतं म्हणतो. तर म्हटलं नको कट करूया, कारण की अमावस्या वगैरे आलेली आहे, तर अमावस्या झाल्याच्यानंतर कट करूयाच. तर दादांनी त्याच केसांना थोडंसं आवरलं आणि लगेच गंध वगैरे लावून तो निघाला. आणि दुपारी तो येणार होता जेवणासाठी, तर मग मी बनवले होते मुगाच्या डाळीचं वरण आणि त्याच्यामध्ये जे चपात्याचे चकल्या असतात ना, तर त्या टाकल्या होत्या आणि छान अशा शिजवल्या होत्या. हे जे बनवलं ना, तर आमच्या दोघांची तब्येत बरी नव्हती, तर मग जरा खायला पण बरं वाटतं आणि चव पण येते तोंडाला. वरतून तुपाची धार द्यायची आणि हवं असेल तर लोणचं घ्यायचं, तर खूप टेस्टी लागतं. पण तब्येत बरी नाही तर लोणचं खाता येत नाही. त्यानंतर जेवण केलं, आवरलं आणि 5 वाजता कुत्रा बसला होता. मी पाणी आणायला जात होते तेव्हा. जेवढं शांत दिसते तेवढं शांत नाही आहे बरं. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये टोमॅटोची ग्रेव्हीवाली भाजी, चपाती बनवली आणि दादाने येते वेळी ना भाज्या पण आणल्या होत्या आज. तर ही भाजी जी आहे ना, तर तुम्ही जिरा राईससोबत खा, खूप टेस्टी लागते. भाज्यामध्ये गाजर आणले होते आणि या वर्षीचा पहिलाच गाजरचा हलवा जे आहे ना ते मी बनवणार आहे. तर मटार आणलेला आहे, मेथी आणलेली आहे, तर जेवण करायचं आहे. नंतर मेथीची भाजी वगैरे निवडून ठेवायची आहे. तर आवरते आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.